Kashmir येथील दहशतवादी हल्ल्याचा रायगडात ठिकठिकाणी जाहीर निषेध करण्यात येतोय. नागोठ्यात छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून मुस्लिम नागरिकांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलाय. हातात तिरंगा ध्वज घेऊन नागोठणे बाजारपेठ येथून रॅली काढण्यात आली. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणा देण्यात आल्या.
आम्ही हिंदुस्थानी आहोत, तर आम्ही हिंदुस्थानी असल्यामुळे तर आम्ही हिंदुस्थानचाच बोलबाला करणार. भलेही आम्ही मुस्लिम असलो तरी का आम्ही हिंदुस्थानी मुस्लिम आहोत. आणि आमचे दैवत बोलल्यानंतर मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम त्यांनी सांगितलेलं आहे, ज्या देशात तुम्ही राहता त्यांच्यावर तुम्ही कठोरपणे एकदम कट्टर प्रेम करत राहावा. हे आमचे पैगंबरचा आम्हाला एक मॅसेज आहे आणि तेच आम्हाला मॅसेज आज दाखवायचं म्हणून आम्ही इथं एकत्र मुस्लिम समाजातर्फे इथं जमा झालेलो आहोत.
मेरा नाम मौलाना जवाद शमसुद्दीन मापकर, मैं नागोठना जामा मस्जिद में इमामत के फ़राइज़ अंजाम देता हूँ. जो कुछ कश्मीर में हुआ है, हिंदुस्तान के तमाम मुसलमान ये होने वाले हमले की मजम्मत करते हैं और इस्लाम बिल्कुल इस चीज़ की इजाज़त नहीं देता. एक इंसान का कत्ल पूरी इंसानियत का कत्ल है और हम तमाम नागोठना के रहने वाले हम इस हमले की शदीद मजम्मत करते हैं, हम इसकी मुखालिफत करते हैं और हम भाईचारे से रहने की तमाम को अपील करते हैं.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री हे आज नांदेड येथे आले असून नांदेड विमानतळ व राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर परभणी येथे होणाऱ्या कार्यक्रमासाठी अजितदादा पवार रवाना झाले. यावेळी पत्रकारांनी त्यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला, परंतु मी परभणी आणि हिंगोली दौऱ्यावरती असून तुम्ही मला या ठिकाणी प्रश्न विचारू नका असे पत्रकारांना त्यांनी सांगितले. तुम्ही आमचे पाहुणे आहात, अजितदादा हसत म्हणाले. मी नांदेडचा पाहुणा असं वक्तव्य त्यांनी केले. जम्मू काश्मीरच्या पेहलगाम येथे फिरण्यासाठी गेलेल्या पर्यटकांवर पाकिस्तानी अतिरेक्यांनी गोळीबार करून भ्याड हल्ला केल्याने त्या गोळीबारात अठ्ठावीस पर्यटक गोळीबारामुळे मृत्युमुखी पडले. या घटनेचा संपूर्ण जगभरात अतिरेकी हल्ला करणाऱ्यांचा निषेध करण्यात येत आहे. चोपडा शहरातील गांधी चौकात पुतळ्यासमोर गुजराती समाज व राजकीय पदाधिकारी यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली.
पहलगामला घडलेली घटना हा केवळ भारताचा इतिहासातील नव्हे तर जगाच्या इतिहासातील काळा दिवस, इतिहासाचं काळं पान म्हणून त्या ठिकाणी त्याचा उल्लेख अनेक वर्ष होत राहील. जे निष्पाप होते, ज्यांचं कुठल्याही पद्धतीचं काय, अशा पर्यटकांना त्या पद्धतीने मारणं हा केवळ निषेधाचा भाग नाही, एक चीड आणणारी घटना आहे. केवळ दुःख किंवा शोक व्यक्त करण्याची बाब नाही, तर या संदर्भात पुढं जाऊन ज्यांनी हे कृत्य केलेले आहे त्या अतिरेक्यांना फार मोठ्या प्रमाणावर आपल्याला त्यांचं अगदी पंतप्रधानाने वापरला होता असा शब्द वापरायला हरकत नाही. ज्या पद्धतीने त्यांनी हे केलं त्याच पद्धतीने त्यांच्यावर मारा होईल. याच्या पाठीमागे पाकिस्तानची शक्ती आहे ही गोष्ट निश्चित आहे. पंतप्रधानांनी, गृहमंत्र्यांनी ताबडतोब त्या ठिकाणी गेले, ते हे केलं. पण केवळ सिंधूचं पाणी बंद करून चालणार नाही किंवा इतर ज्या त्यांनी बाबी घेतल्या, अठ्ठेचाळीस तासात पाकिस्तानच्या लोकांनी बाहेर जावं वगैरे, त्या संबंध घटना आहेत. पण याचा कायमस्वरूपी याला प्रत्यवाय करण्याच्या संदर्भात, याला प्रतिबंध करण्याच्या संदर्भात, हे बंद करण्याच्या संदर्भात अतिरेक्यांशी हा आपला लढा आहे. त्याच पद्धतीने पाकिस्तानशी देखील हा लढा आहे, कारण त्याच्या पाठीमागे पाकिस्तानची शक्ती आहे. आपण सर्वजण एकत्र येऊया. आले जे सर्वजण एकत्र, संताप संबंध भारताने व्यक्त केला आणि दुःख संबंध जगाने व्यक्त केलं, अशी घटना आहे. जे दुर्दैवी आपल्या पुण्यातनं, त्यानंतर मला वाटतं डोंबिवलीतून ज्यांचं हे प्राण गेलेले आहेत त्यांच्या कुटुंबांना सहवेदना आपण देऊया. एक जळगाव, चाळीसगाव आणि चोपडा येथील जे पर्यटक आहेत ते सुशिक्षित, ते सुरक्षित राहिले ही बाब आहे. पुनश्च एकदा त्या कुटुंबियांना आपण आपल्या चोपडावासियांतर्फे, आपल्या सर्वांतर्फे आम्ही तुमच्या दुःखात सहभागी आहोत.
जे पाकिस्तानचे नागरिक आहे त्यांना आपल्या देशाचे नेतृत्वाने सिस्टीमने इशारा दिला की तुम्ही देश सोडून जा. तसेच जे लोक पाकिस्तानात कामानिमित्त आहे त्यांनी सुद्धा लवकर आपल्या देशात परता. देशाच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण एअरफोर्स, मिलिटरी, नेव्ही या सर्व सतर्क आहेत. या गोष्टीचा बदला घेतल्याशिवाय जनता राहणार नाही, असे वक्तव्य मंत्री गणेश नाईक यांनी केले.
सर, आज तुम्ही कुटुंबाची भेट घेतली आहे, काय सांगाल?
हे बघा, प्रश्न आहे असा की हा कुटुंबावर आघात तर झाला, परंतु हा देशावर झालेला आघात आहे आणि निश्चितपणे ह्या अतिशय अमानुषपणे वागणाऱ्या लोकांना देशाचं नेतृत्व सजा दिल्याशिवाय राहणार नाही आणि त्या सजा देण्याच्या पाठीमागे देशातल्या सर्व जनतेच्या भावना एकवटल्या आहेत. मी आता त्यांना सांगितलं की व्यक्तिगत जीवनामध्ये सहानुभूती आम्ही दाखवू शकतो, परंतु गेलेला जीव तर आपण काय परत आणू शकत नाही. परंतु यांच्या मृत्यूनंतर जो प्रक्षोभ देशामध्ये उसळलेला आहे, एकूणच जे वातावरण झाले त्याच्यामधून निश्चितपणे भविष्यकाळामध्ये अशा दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांना धडा शिकवला जाईल.
एकीकडे आपण पाहिलं.
नाही, जे पाकिस्तानचा नागरिक आहेत त्यांना विजा इथं मिळत, त्यांना आपल्या देशाच्या नेतृत्वानं, सिस्टीमनं इशारा दिला की तुम्ही देश सोडून जा. आणि निश्चितपणे आपल्या देशातले जे पाकिस्तानामध्ये काही कामानिमित्ताने गेलेले त्यांनासुद्धा सांगितलेलं की तुम्ही लवकर देशामध्ये परता. निश्चितपणे देशाच्या नेतृत्वामध्ये आणि संपूर्ण एअरफोर्स, मिलिटरी, नेव्ही या सर्व सतर्क आहेत आणि निश्चितपणे या गोष्टीचा बदला घेतल्याशिवाय जनता राहणार नाही.
वर्धा जिल्ह्यातील वडनेर हायवे रोडवर अचानक मालवाहतूक गाडीला आग लागून आगीत संपूर्ण सामान जळून खाक झाल्याने मालवाहतूक गाडीचे मोठे नुकसान. आगीचे कारण अजूनही अस्पष्ट. तब्बल एकसष्ट तोळे आठ ग्राम सोनं आणि चार किलो सातशे सत्याऐंशी ग्राम चांदीच्या दागिन्यांसह घरफोडी करणाऱ्या तिघा चोरट्यांना कोल्हापूर पोलिसांनी जेरबंद केलं. या कारवाईत इचलकरंजीतील एका मोटरसायकल चोरीचा गुन्हा आणि कोल्हापूर जिल्ह्यातील तब्बल तेहतीस घरफोडींचे गुन्हे उघडकीस आले आहेत. दोन हजार बावीस पासून अलीकडील काळात कोल्हापूर पोलिसांची ही सर्वात मोठी यशस्वी कारवाई असल्याचे सांगण्यात येत आहे.
खूप मोठी कारवाई सर या ठिकाणी आपल्या स्थानिक गुन्हे अन्वेषण डिटेल्स थोडं आम्हाला.
आज कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखाचे पोलीस निरीक्षक आणि त्यांच्या पथकाने चांगली कामगिरी केलेली आहे. घरफोडी आणि चोरी या सदरांतर्गत जे गुन्हे दाखल झाले होते त्यांचा त्यांनी मागील एक महिन्यापासून मागोवा घेतला, तपासासाठी कौशल्य वापरले आणि चिकाटीने काम केल्यामुळे एकूण तेहतीस गुन्हे उघडकीस आलेले आहेत घरफोडी आणि चोरीचे. मागील हे साधारणतः वीस बावीस ते वीस पंचवीस या कालावधीतील हे गुन्हे आहेत. यामध्ये तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. ते सक्रिय गुन्हेगार आहेत आणि ते साधारण कोकण, कोल्हापूर आणि शेजारील कर्नाटक, बेळगावचा भाग या परिसरात चोरी करत असतात. विशेषतः रात्रीच्या घरफोडी करणे हे त्यांचा सराईत हातखंडा आहे. त्याच्यातला एक जण वाहन चोरी सुद्धा करतो. या सगळ्या प्रक्रियेमध्ये या तेहतीस गुन्ह्यांमध्ये एकूण साधारण साठ सत्तर लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये सोने चांदीचे दागिने आहेत. आम्ही सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की त्यांचे जे काही दागिने आहेत आणि या तेहतीस गुन्ह्यांमध्ये आम्ही यादी प्रसिद्ध केलेली आहे, त्याच्यामध्ये त्यांचा मुद्देमाल सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्वरित परत करण्यात येईल. जिल्हा पोलीस दलाचे आणि साधारण महाराष्ट्र पोलीस दलामध्ये संपत्तीविषयक गुन्हे उघडकीस आणणे आणि रिकव्हरी जास्तीत जास्त करणे याची सध्या मोहीम चालू आहे आणि त्या अंतर्गत ते यश मिळालं त्याबद्दल मी त्या स्थानिक गुन्हा अन्वेषण टीमचे पी I आणि त्यांच्या पूर्ण चमूचं कौतुक करतो आणि अभिनंदन करतो.